नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. सुमार क्षमता आणि मर्यादित वकूब असलेले नेते जेव्हा संघटनेमध्ये असतात, सरकारमध्ये असतात, तेव्हा नेमकं काय घडतं याचा अनुभव सध्या महाराष्ट्रातील भाजपचा कार्यकर्ता घेतोय. ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांना पाठवलेल्या नोटिशीवरून माजलेलं रण नुकतंच कुठे शमते न शमते तोच माजी प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे विधिमंडळ अधिवेशनादरम्यान उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं तोंड गोड करायला गेले. उद्धव ठाकरे यांना त्यांनी Chocolate दिलं आणि त्याच्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये मविआच्या एकतीस जागांवर झालेल्या विजयाबद्दल उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांना पेढा दिला. यातला अर्धा पेढा चंद्रकांत दादा पाटील यांनी उबाठा शिवसेनेचे आमदार अनिल परब यांना दिला आणि पदवीधर मतदारसंघामध्ये त्यांच्या होणाऱ्या विजयाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. म्हणजे अजून या निवडणुकीचा निकाल लागलेला नाही आहे आणि या निवडणुकीमध्ये अनिल परब विरुद्ध भाजपचे किरण शेलार अशी लढत आहे. चंद्रकांत दादा यांना निकालापर्यंत वाट बघण्याची सुद्धा गरज पडली नाही. त्यांनी आधीच अनिल परब यांचं अभिनंदन केलं. अभिनंदन करून ते मोकळे झाले. याचा अर्थ स्पष्ट आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा जो पराभव झालेला आहे तो पराभव काही एक, दोन आणि तीन दिवसात झालेला नाही आहे. या पराभवाची पायाभरणी करण्यासाठी चंद्रकांत दादा पाटील यांच्यासारखे नेते गेल्या बराच काळ मेहनत घेत आहेत. आपल्याला आठवत असेल, लोकसभा निवडणुकीच्या बऱ्याच काळाआधी राज्यामध्ये कलुषित झालेल्या राजकीय वातावरणाबद्दल प्रचंड चर्चा होती. विविध पक्षांचे नेते या वातावरणाबद्दल चिंता व्यक्त करत होते. त्याच्यामध्ये भाजपचे नेते Devendra Fadnavis होते, उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे होते, प्रवक्ते Sanjay Raut होते, Sharad Pawar होते. हे वातावरण दुरुस्त करावं म्हणून एक दुसऱ्याकडे बोट दाखवण्याचा प्रकार सुरू होता, परंतु प्रत्यक्षात यासाठी पुढाकार घेतला तो भाजपचे नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी. विधिमंडळ अधिवेशनादरम्यान चंद्रकांत दादा पाटील विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कार्यालयात गेले. तिथे त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं स्वागत केलं, शिवसेना उबाठाच्या अन्य आमदारांचं स्वागत केलं, त्यांना Chocolate वाटप केलं, त्यांचं तोंड गोड केलं. आता चंद्रकांत दादांना इतका आनंद नेमका कसला झाला आहे हे काही कळायला मार्ग नाही आहे. कदाचित महाराष्ट्रात भाजपचा दणकून पराभव झालेला आहे आणि प्रचारादरम्यान उद्धव ठाकरे वारंवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख औरंगजेब असा करत होते. आता यापैकी नेमका कोणत्या गोष्टीचा आनंद चंद्रकांत दादा पाटील यांना झालेला आहे हे कळायला मार्ग नाही आहे, परंतु त्यांनी Chocolate वाटप केलं ही बाब सत्य आहे आणि परतफेड म्हणून उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्यांना पेढा भरवला. लोकसभेतल्या पराभवामुळे महाराष्ट्राचा भाजप कार्यकर्ता अत्यंत निराश झालेला आहे आणि जेव्हा तो हे चित्र बघेल की चंद्रकांत दादा उद्धव ठाकरेंना Chocolate देत आहेत, उद्धव ठाकरे त्यांना पेढा देत आहेत, हे चित्र बघितल्यानंतर निश्चितपणे भाजपच्या कार्यकर्त्याच्या मनात निर्माण झालेली निराशा आणि मरगळ एका क्षणामध्ये दूर होऊ शकते. म्हणजे काहीच अंगाला लावून घ्यायचं नाही. पक्ष खड्ड्यात गेला तरी चालेल, पक्षाचा पराभव झाला तरी चालेल, पक्ष संपला तरी चालेल, Chocolate वाटत फिरायचं. याला कोणी लाळघोटेपणा म्हणू शकेल किंवा लुचटपणा म्हणू शकेल, परंतु चंद्रकांत दादा यांनी असा प्रकार पहिल्यांदा केलेला नाही आहे. म्हणजे त्यांनी Chocolate वाटप पहिल्यांदा केलेलं आहे, परंतु साखर पेरणी मात्र अनेक वेळा केलेली आहे.
Sharad Pawar यांचा उल्लेख चंद्रकांत दादा पाटील यांनी मोठ्या मनाचा नेता, दिलदार नेता अशा प्रकारे केलेला आहे. आता दिलदारपणाचा आणि मोठेपणाचा Sharad पवारांशी काही संबंध आहे का? परंतु चंद्रकांत दादा पाटील यांनी अशा प्रकारचा उल्लेख केलेला आहे. बरं, इतकी साखर पेरणी केल्यानंतर विरोधक त्यांना किंमत देतात का? सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी चंद्रकांत दादा पाटील यांचा उल्लेख चंपा असा केला, त्याचा कोणी निषेध केला नाही. निषेध आम्ही केला फक्त News Danka ने. News Danka च्या एका व्हिडिओमध्ये मी त्या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त केली, परंतु साखर पेरणीचा काय फायदा होत नाही ही बाब प्रणिती शिंदे यांनी स्पष्ट केलेली आहे. आणि याच्यापूर्वी चंद्रकांत दादा पाटील यांचा चंपा असा उल्लेख Sanjay राऊतांनी केला आहे, नाना पटोलेंनी केला आहे, अनेकांनी केलेला आहे. तरीसुद्धा चंद्रकांत दादा पाटील आपली दिलदारी काही सोडायला तयार होत नाहीत. ते Chocolate वाटत फिरत असतात, साखर पेरत फिरत असतात. तुमचा विरोधक साखर पेरणीमुळे किंवा Chocolate वाटल्यामुळे कधीही तुमचा आदर करू शकत नाही. तुमच्यामध्ये क्षमता आहे का, तुमच्यामध्ये ताकद आहे का, तुमच्या पाठीशी लोक उभे आहेत का, हा त्या आदराचा निकष असतो. Sharad पवारांचं एवढं कौतुक केल्यानंतर सुद्धा Sharad पवारांनी चंद्रकांत दादांचे कपडे काढले ते काढले. Sharad पवारांचं विधान आहे की चंद्रकांत दादा पाटील हे भाजपचे Shaktiman नेते आहेत, ते स्वतःच्या जिल्ह्यामध्ये जिंकून सुद्धा येऊ शकत नाही. म्हणजे चंद्रकांत दादांना जिंकून येण्यासाठी कोल्हापुरावरून जो पुण्याला पळ काढावा लागला त्याच्याबद्दल Sharad Pawar बोलत होते. Sharad पवारांनी जबरदस्त टोला लगावला, परंतु चंद्रकांत दादा पाटील मी सांगितल्याप्रमाणे प्रचंड दिलदार आहेत, मोठ्यापणाचे नेते आहेत. ते अंगाला काही लावून घेत नाही, ना स्वतःचा पराभव ना पक्षाचा पराभव. खुद्द Sharad Pawar यांचा उल्लेख भाजपचे Shaktiman नेते अशा प्रकारे करतात, त्या चंद्रकांत दादांची बुद्धीसुद्धा अत्यंत तल्लख आहे. प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी पहिलं काम केलं, त्यांनी कोल्हापूरमधून कोथरूडमध्ये उडी मारली. त्यांनी ताडलं की कोल्हापूरमधून आपण बाप जन्मात काही जिंकून येत नाही, त्याच्यामुळे कोथरूडकडे मोर्चा वळवलेला बरा. खरं तर प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी संघटना मजबूत करण्याची गरज होती, संघटना बांधण्याची गरज होती, परंतु मोदींच्या नावावर जिथे दगडधोंडे जिंकून येतात तिथे संघटना वगैरे सारख्या फालतू गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज काय, असा उदात्त विचार कदाचित चंद्रकांत दादांनी केला असावा. बरं, कोथरूडच का? तर कोथरूडमध्ये जिंकण्याची शंभर टक्के हमी होती. इथल्या ज्या आमदार होत्या मेधा कुलकर्णी, त्या अत्यंत सक्रिय होत्या, लोकप्रिय होत्या आणि सक्षमसुद्धा होत्या. त्यांनी या मतदारसंघाची चांगली मशागत करून ठेवली होती. त्याच्यामुळे इथून जर तिकीट मिळालं तर जिंकणारच याची खात्री असल्यामुळे चंद्रकांत दादा कोल्हापूर सोडून कोथरूडमध्ये आले. म्हणजे मेधा कुलकर्णी यांचा प्रदेशाध्यक्षपदी बसल्यानंतर त्यांनी अक्षरशः केसांनी गळा कापला आणि इथून आमदारकी मिळवली. कोथरूडमध्ये चंद्रकांत दादांनी जे काही केलं त्याचेच परिणाम पुढे कसब्यामध्ये झाले. कसबा लोकसभा निवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर यांचा जो विजय झाला त्याच्यामध्ये चंद्रकांत दादा पाटील यांचं खूप मोठं योगदान आहे. चंद्रकांत दादांची कर्तृत्वगाथा इथे संपत नाही. नको तिथे बोलणं आणि नको ते बोलणं हे चंद्रकांत दादांचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे खूप मोठा गुण आहे आणि याची चर्चासुद्धा बरीच झालेली आहे. अलीकडे लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान याचा अनुभव सगळ्यांना आला.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बोलताना चंद्रकांत दादा असं म्हणाले की आम्हाला शरद पवारांचा पराभव करायचा आहे, आम्हाला शरद पवारांना संपवायचं आहे. खरं तर तिथे सामना होता सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा, शरद पवारांचा काही संबंध नव्हता. आणि चंद्रकांत दादांच्या विधानामुळे शरद पवारांना प्रचंड मोठी सहानुभूती मिळाली. या विधानाचा खुलासा करता करता अजितदादा पवार यांना अक्षरशः धाप लागली. अजितदादा पवार यांना जाहीरपणे चंद्रकांत दादांची खरडपट्टी काढावी लागली, त्यांच्या विधानाचा निषेध करावा लागला. असे हे भाजपचे दादा सगळीकडे मराठा नेते म्हणून मिरवत असतात, परंतु मराठा आरक्षणाच्या दरम्यान यांच्या नेतृत्व गुणाचा भाजपला काय फायदा झाला हो? मराठा आरक्षणामुळे भाजपा बॅकफूटला असताना चंद्रकांत दादा मराठा नेते म्हणून काय करत होते? ते त्यावेळी जर मनोज जरांगे पाटील यांना Chocolate द्यायला गेले असते तर कदाचित पुढचा प्रश्न निर्माण झाला नसता आणि भाजपा राजकीयदृष्ट्या इतकी संकटात आली नसती. परंतु चंद्रकांत दादा यांचं वैशिष्ट्य आहे, जेव्हा बोलायचं तेव्हा ते बोलत नाहीत, नको तेव्हा बोलतात, नको तिथे बोलतात आणि नको तसं बोलतात. बरं, या चंद्रकांत दादांच्या बद्दल लोकांच्या मनात सुद्धा इतका आदर आहे की पुण्यामध्ये एका कार्यक्रमाच्या दरम्यान त्यांच्यावर शाईफेक झाली आणि या शाईफेकीचा चंद्रकांत दादांनी इतका धसका घेतला की ते फेस शिल्ड लावून फिरत होते. म्हणजे आत्तापर्यंत शाईफेक झालेले अनेक लोक आहेत, अनेक लोकांवर, अनेक महिलांवर शाईफेक झालेली आहे, परंतु फेस शिल्ड घालून फिरणारा महाराष्ट्रातला नव्हे, अवघ्या देशातला हा एकमेव नेता आहे. आणि चंद्रकांत दादांच्या त्या फेस शिल्ड प्रतापाची मीडियामध्ये सुद्धा जबरदस्त चर्चा आली. कारण कोणतंही असो, मीडियामध्ये चर्चेत राहणं हा चंद्रकांत दादांचा एक अनोखा छंद आहे आणि त्या छंदाचे परिणाम नेहमी भाजपला भोगावे लागतात. शाईफेकीमुळे आपला चेहरा काळा होऊ नये याची काळजी चंद्रकांत दादा नेहमी घेत असतात, परंतु यांच्या चिखलफेकीमुळे पक्षाचं तोंड काळं झालं तरी यांना काही फरक पडत नाही. हे चंद्रकांत दादांचं जबरदस्त मोठं वैशिष्ट्य आहे. भाजपच्या संघटनेमध्ये आणि महायुती सरकारमध्ये सध्या अशाच प्रकारच्या नेत्यांचा बोलबाला आहे जे Chocolate वाटत फिरत असतात. शरद पवारांनी भाजपचे Shaktiman नेते या शब्दामध्ये ज्यांची खिल्ली उडवली त्यांच्या नेतृत्वामध्ये, म्हणजे चंद्रकांत दादांच्या नेतृत्वामध्ये विजयाकडे नेण्याची क्षमता आहे, परंतु भाजपला नाही, महाविकास आघाडीला. त्याच्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर जे काही झालं Chocolate वाटप, त्याची पुनरावृत्ती जर विधानसभा निवडणुकीनंतर पाहायची नसेल तर चंद्रकांत दादांची सक्तीने पुन्हा एकदा कोल्हापूरला पाठवणी करण्याची गरज आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, या व्हिडिओखाली व्यक्त व्हा, कॉमेंट करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.